दरवर्षीप्रमाणे गुणवंत महाराज गोरक्षण बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने श्री संत गुणवंत बाबा यांचे बसण्याचे रमणीय ठिकाण बेलज फाटा येथे आज एकोणवीस सप्टेंबर रोजी गुणवंत बाबा यांच्या एक्क्याण्णव्या जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गुणवंत बाबांच्या जन्मोत्सवानिमित्त गुणवंत महाराज गोरक्षण बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष व युवा स्वाभिमान पक्षाचे तालुकाध्यक्ष रवींद्र गवई यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा गुणवंत बाबा यांच्या भव्य जन्मोत्सवानिमित्त महाप्रसाद व महाआरतीचे तसेच यात्राचे आयोजन करण्यात आले. गुणवंत बाबा यांच्या जन्मोत्सवानिमित्त आज बेलज फाटा येथे दर्शनासाठी व महाप्रसादासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. गुणवंत बाबा यांच्या जन्मोत्सवानिमित्त खासदार नवनीत राणा, आमदार रवी राणा, सुनील राणा, जिल्हा परिषद अध्यक्षा सुरेखाताई ठाकरे, सुधीर रसे, प्रवीण तायडे, कुंदन यादव, अभय माथने, विशाल काकड, रवी भाऊ वानखडे, मायाताई धवने, अरुण वानखडे, उपेन बचले, बंटी केजरीवाल, मनीष अग्रवाल आदी मान्यवर प्रामुख्याने या कार्यक्रमाला उपस्थित होते.